नमस्कार मित्रांनो, तर आज आम्ही चाललोय कोंडीवर अशीच पार्टी करायला आणि तुम्ही व्हिडिओ नक्की बघा. माझ्यासोबत आहेत माझे मित्र सर्व. आणि तुम्हाला आ काय रे आणखी हा माचीस माझ्या का? तो तुम्ही व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता कोंडीवर गेल्यावर.
ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। नहीं नहीं, it's okay, it's okay, it's okay.
<laughs> आता तिथं कसं राहिलंय काय बघितलास कधी? मला स्टार्ट झाली. हा? असेल तिकडून पण रस्ता, पहिले इकडूनच जायचं ना. हे बा रुसू सना, ए फाटी नको भिजू. ए सने, जा जा जा.
ए साप साप साप.
<laughs> आणि त्या हवं कसं दिसतं क्या? आयुष्य गावात आता पडला असता व. हे सुका टाकू ठेवा, पाय सरतात आरामात.
येत नाही.
हा, पाण्याचा आवाज येत असेल पूर्ण मोबाईल मध्ये.
हा.
हा बादल
पाण्याचा आवाज आहे.
हे बघ आणक्या, ही कोणती बघ आणक्या, हे आपण साफसफाई केली ना. हे बघ
हे पण मस्त आहे ना.
वरून ते बघ, त्याच्यावरून स्लाइड यायचा नाही हो, तिथना वरून यायचा खाली.
काढली पाहिजे वाटतं आता.
हवं ह्याच्यात.
हे फक्त दगडी काढल्या पाहिजे ना.
हो, मे महिन्यात साफ करायला लागेल होय.
दगडी बाबा.
असं हे आणखी पाणी बघून आता वाटतंय पवायचा होय. <laughs> ए फाटी नको भिजतोय.
हे रुसो पाठी नको भिजू रुसो, हे पडशील बाबू. मित्रांनो इकडे बघा स्लाइड मस्त वरून असा याचा खाली नाही, खालच्या कोंडीत या दगडे काढायला लागणार आहेत सर्व. ह्या डोंगराच्या दगडी सर्व खाली आल्या बघा. या साईडला पण डोंगर आणि यामधून पाण्याचा होल. वरती गेल्यावर दाखवतो दुसरी कोंडी. हे बघा हे पहिले हे <laughs> मित्रांनो स्लाइड बघा, स्लाइड वरून याचा सरळ खाली या खालच्या कोंडीत, वरती एक कोंडी आहे तो का तो पोरगा बसलाय ना तिथे एक कोंडी आहे खाली आणि एक इथं आहे.
ए लावड्या जाईल जाशील खाली.
जा सायले आतमध्ये जा. ए सोम,
सोम दगड काढे.
हे दगडी लय आल्यात रे, काढल्या पाहिजे ना. आणखी मस्त आहे बघ. सायल्या येशील, ए खाली येशील. तिकडे बाजूला टाकते, जाऊ दे तिकडे, माझ्या पाणी उडल. मग हे इथं कोणी टाकला आणि पुसा पाय सरलं पाय. हा मग काढा ते. ए सोम या, ये खाली या. हा, पाय सरला. हा टोप इथं टाकला, व्हिडिओ आलाय त्याचे. होय नाही, मोबाईल भिजला आतमध्ये या कोंडीत.
लागला नाही ना मोबाईल?
<laughs> हे साले पोरा हसायला लागली.
कुठं आला नव्हता येत तो.
ही काटेरी आहे की काय?
ही घे आधी मग तुझी
काढा काढा तो पण. ए टोपान राहुल, टोपान तो
काय हर्षा मने काय घे लावले
टोपान काढा काढा.
आपल्याला लवड्या स्लाइड काय घुसला का नाही?
आणक्या ए आणक्या, मोबाईल बुडतात, मोबाईल बुडतात गेले तर पाण्यात. अरे माझा काल गेला तिकडं हुलावं गेलेला ना, अरे काल गेला माझ्या खिशातून. मग साले वाला झाला, तापवली त्याला. ए फाटी भिजू नको. बघा दुसरी कोण. अरे आणख्या खोल आहे हे बो. हा मग जा उतार, हा जा उतार, जा.
केवढं पाणी आहे काय माहित.
नाही जा, काय नाही, भिजलास तर भिजलास,
केवढं पाणी आहे सांग मला मधी जाऊन. मधी बघ मधी.
एवढाच आहे.
एवढी टाकतो पकड.
चड्डी निघाली वाटत.
ए थांब. धक्का दिला, मी उडी मारतो.
हे फाटी नीट ठेवा रावल्या.
पाऊस काय?
हो, छत्र्या उघडायला लागतील.
थांब आता.
आणक्या आणक्या पडलास ना?
ए उडी मारते, थांब.
उडी टाक. ए उठे राहुल बाजूला बघू दे.
खाली बसायचं.
टाक. हा बायल्या झाला, बायल्याच आहे नाही रे. उडी बघ पोरींगत टाकत.
हे मी चूल कुठं पेटवायची?
इथं ते फाट्यात तिथं भेटू.
मला.
हे बघा मित्रांनो, आमची कोंडी ही वरची कोंडी आणि ही खालची कोंडी. हे बघा इथनं स्लाइड अशी गेले खाली मस्त मोठीच्या मोठी. तेव्हा तिथं पोरं खाली दगडी काढतायचा नजारा.
ए रंजू मामा, ए इकडं.
एवढं रान केल, इकडे वरती रान केले आहेत. हे बघा रान केली, या पूर्ण रानाला रान केले लागल्यात.
ए माती काढ, आतली माती काढ. खोल कर, खोल कर, माती काढ.
ते तिथली केली ही यायला काय रे ती बघ, ती केली यायला आहे मग ते काय आहे?
तू ओढी टाक. माती काढ ना, पावडा आणाय होता.
ए सना हा माचीस ठेव.
अरे मी चालला.
व्हिडिओ नक्की बघा आणि व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा.
ए साईड, ए साईड,
माझं लक्ष आहे माझा. पण ते कशाला काढतात एवढा?
हे जा, जा रुसू जा लवकर.
ए दगडा कुठं?
मग दगड काढा.
काढ दगड काढ.
काढ काढ, हे पतूबाई काढ. पकटीवर पोवायला गेले ते व्हिडिओ तुम्ही बघितलात. आता हे आम्ही कोंडीवर आलोय, कोंडीवरचे व्हिडिओ बघा नक्की. ते सनीला बघ एवढा पाणी होत.
एवढं चक्री मार, चक्री मार.
हे वरून ये. हे बघा इकडं मॅगी घेऊन आलोय, मॅगी बनवायला मस्त गरमागरम मॅगी.
स्लाइड स्लाइड जा, अरे पाण्यात जा. मग गेला नाही, पाणी जोरात टाक. पाणी चिकट पाहिजे होता जरा, सरसर गेला असत.
थोडा चिकट पाहिजे होतं तिथे. का बस ना, तो विजेल नाही पडला ना.
तो हे झाले.
पेटल.
फुक मार, फुक मार.
पणी मारून बघू काय?
कट लागेल.
पाणी माफ झाला वाटतं, अंकितदा बरोबर बोलत होता.
नाही तर कड येऊन अजून कड कुठं आलाय? पाऊस काय जाय ना.
ए दे लवड्या वाट लवकर.
ए घटघट देस राहुल.
तुम्हाला भट द्यायची ना.
ए ए ए ए खाऊ नका. ए देवाला ठेवली काय?
हे खाऊ नको ये. हे तर किमती पाण्यात.
एक केलीच्या पाण्यात.
हे पानचा पान. पाचशे मोठा, पाचशे मोठा. मी माझा कप.
ए सनी ठेव, सनी
ठेव. हिशोब, पाचशे मोठा. लवडा मुंग्या बघ.
जायचं खाली.
ए आहे उतरा, ए आता उतरून दाखवा. चढते वेळे चढलं वरती जा आता. कोंबडी इथना पाय सरत, ए इथना पाय सरत. ए आहे असंच ये, असंच ये सायले, असंच ये. ए आबा चप्पल जातात सायल्या, सायल्या त्या चप्पल घे. आणखी या ए, आणखी ह्याच्यात नाही ये.
Thanks. Love you.
हा सनी सोड, टॉप सोड सनी, सोड. ए सनी सोड, ए सनी टोप सोड, ए सोड.
तो इथं येणार आहे.
ए या ये सनी ये, काय नाही ये.
तू आता येशील बघ.
तर चला आम्ही आता घरी निघालो आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसे वाटले ते नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.
काय झवा झालाय का भेंडी नुसतं पडता. साल्याने अंक्यान ज्ञान केलं पहिला. पहिला गेला. व्हिडिओ काढला नाही बघ नंतर.
तिकडून जाऊ नको ए, सोहम. तिकडचं ए, मला रात्रीचं धरण.
मी पडला.